नमस्कार विद्यार्थी मित्र हो, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिन्यामध्ये झालेल्या संपूर्ण चालू घडामोडी या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक मतदार हे पुणे जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्रातून सर्वात जास्त मतदार हे पुणे जिल्ह्यातून आहेत. ते 82,82,000 इतके मतदार पुणे जिल्ह्यातून आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्राचा विचार जर केला तर निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यात एकूण 9 कोटी 24 लाख इतकी मतदारांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक 2, भारतीय निवडणूक आयोगाने स्वतंत्र व निष्पक्ष निवडणुका होण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर सुविधा असं आहे. भारतीय निवडणूक आयोगाने सुविधा हे पोर्टल नुकतेच सुरू केले आहे, जेणेकरून स्वतंत्र व निष्पक्ष निवडणुका होतील. प्रश्न क्रमांक 3, देशात सर्वात कमी मतदार नोंदणीचे प्रमाण कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिहार. देशात सर्वात कमी मतदार नोंदणी ही बिहार राज्यात आहे. भारतात मतदार नोंदणीमध्ये मग maharashtra राज्याचा कितवा नंबर आहे? तर बघा, 8वा नंबर हा maharashtra राज्याचा आहे. maharashtra राज्यात मतदार नोंदणीचे प्रमाण एकूण 71.7% इतके आहे. आता याच अनुषंगाने आपण देशात सर्वाधिक मतदार नोंदणीचे प्रमाण कोणत्या राज्यात आहे ते पाहूयात. तर बघा, तेलंगणा या राज्यात मतदार नोंदणीचे प्रमाण हे सर्वाधिक आहे, ते 86.6% इतके आहे. बिहारमध्ये हे मतदार नोंदणीचे प्रमाण सर्वात कमी आहे, 59.6% इतके आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, कोणत्या शहरात बनवलेल्या सतार आणि तानपुरा वाद्यांना नुकताच GI tag प्राप्त झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर मिरज असं आहे. मिरज या शहरात बनवलेल्या सतार आणि तानपुरा या वाद्यांना GI tag प्राप्त झाला आहे. आता मिरज हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली या जिल्ह्यात हे मिरज शहर आहे. प्रश्न क्रमांक 5, आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये भारतातील सर्वात मोठे बंदर म्हणून उदयास आलेले पॅरादीप बंदर हे कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओडिसा. भारतातील सर्वात मोठे बंदर पॅरादीप बंदर हे ओडिसा या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 6, Associated Chambers of Commerce and इंडस्ट्रीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे Sanjay Nair. Associated Chambers of Commerce and इंडस्ट्रीच्या अध्यक्षपदी नुकतीच संजय नायर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
प्रश्न क्रमांक 7, आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये देशाच्या एकूण GST संकलनात maharashtra राज्याचा किती वाटा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 15%. आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये जो देशाचा एकूण GST संकलन झालेला आहे, तर या GST संकलनात maharashtra राज्याचा एकूण वाटा हा 15% आहे. प्रश्न क्रमांक 8, भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे राज्यसभेतून नुकतेच निवृत्त झाले आहेत. ते किती वेळा राज्यसभेचे सदस्य होते? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर 6 असं आहे. भारताचे जे माजी पंतप्रधान आहेत डॉक्टर मनमोहन सिंग हे 6 वेळा राज्यसभेचे सदस्य होते आणि 2004 ते 2014 या कालावधीत ते भारताचे पंतप्रधान देखील राहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 9, RBIच्या स्थापनेला नुकतीच किती वर्ष पूर्ण झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर 90 असं आहे. RBIच्या स्थापनेला नुकतीच 90 वर्षे पूर्ण झालेली आहेत. 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका विशेष नाण्याचे अनावरण नुकतेच करण्यात आले. मुंबईमध्ये RBIचा 90वा स्थापना दिन नुकताच साजरा करण्यात आला. 1 एप्रिल 1935 रोजी RBIची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 10, गामाने नावाच्या चक्रीवादळाचा तडाखा नुकत्याच कोणत्या देशाला बसला? या प्रश्नाचं योग्य उत्तर मादागास्कर असं आहे. मादागास्कर या देशात नुकतेच गामाने नावाचे चक्रीवादळ हे येऊन गेले, त्यामुळे त्या ठिकाणी मोठे नुकसान झाले. आता मादागास्कर हे ठिकाण कोठे आहे? तर आफ्रिका खंडाच्या पूर्व साईडला हे मादागास्कर हा देश अस्तित्वात आहे. प्रश्न क्रमांक 11, म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत देशात कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे maharashtra. maharashtra हे राज्य म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत संपूर्ण देशात प्रथम क्रमांकावर आहे. तर बघा, एकूण 22,51,000 कोटी गुंतवणुकीसह म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत देशात maharashtra राज्य हे आघाडीवर आहे. प्रश्न क्रमांक 12, T20 क्रिकेटच्या इतिहासात IPLमधील कोणत्या संघाने सर्वात मोठ्या धावांचा यशस्वी पाठलाग केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्स या IPLमधील संघाने सर्वात जास्त धावांचा यशस्वी पाठलाग त्यांच्याकडून झाला आहे. कोणत्या संघाविरुद्ध त्यांनी केला आहे? तर कोलकाता नाईट रायडर्स या संघाविरुद्ध त्यांनी सर्वात जास्त धावा चेस करून त्या ठिकाणी विजय मिळवला आहे. एकूण 262 धावांचं विजयी आव्हान त्यांनी 20 षटकांमध्ये पार केलेलं आहे आणि T20 क्रिकेटच्या इतिहासात हा विक्रम त्यांनी आपल्या नावावर केला आहे.
प्रश्न क्रमांक 13, स्पेनमध्ये पार पडलेल्या स्पॅनिश पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताने किती सुवर्णपदके जिंकली आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर 6 असं आहे. स्पेनमध्ये नुकतीच स्पॅनिश पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत भारताने एकूण 6 सुवर्णपदके जिंकली. बघा, या अजिंक्यपद स्पर्धेत भारताकडून एकूण किती पदके जिंकली गेली, म्हणजे सुवर्ण पदकाशिवाय पूर्ण जी सुवर्ण, रौप्य, कांस्य अशी एकूण किती पदके भारताने जिंकली, तर एकूण 22 पदके भारताने जिंकली. आणि भारताच्या सुकांत कदम याने रौप्य पदक हे जिंकलेले आहे, हे देखील या ठिकाणी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या ठिकाणच्या तिरंगा बर्फीला GI tag प्रदान करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर वाराणसी असं आहे. वाराणसी या ठिकाणी जी तिरंगा बर्फी मिळते या तिरंगा बर्फीला GI tag नुकतेच प्रदान करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 15, जागतिक वारसा दिन कधी साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर 18 एप्रिल असं आहे. जागतिक वारसा दिन म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज डे हा 18 एप्रिल रोजी दरवर्षी साजरा करण्यात येतो. 2024च्या जागतिक वारसा दिनाची थीम काय होती? तर डिस्कवर अँड एक्सपिरियन्स डायव्हर्सिटी अशी यावर्षीच्या जागतिक वारसा दिनाची थीम होती. प्रश्न क्रमांक 16, मेन 5 CV ही मेंदूज्वराविरुद्ध जगातील पहिली लस कोणत्या देशाने विकसित केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर नायजेरिया असं आहे. नायजेरिया या देशाने ही मेंदूज्वराविरुद्ध मेन 5 CV ही जी लस आहे ती विकसित केली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, माननीय दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा यंदाचा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर अमिताभ बच्चन असं आहे. दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा लता मंगेशकर पुरस्कार जो आहे तो अमिताभ बच्चन यांना प्राप्त झालेला आहे. आता बघा या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर पुरस्कार संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल कोणाला जाहीर झाला? तर AR Rahman यांना हा पुरस्कार संगीत क्षेत्रामध्ये जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर मालिका क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा अशोक सराफ यांना जाहीर झालेला आहे. आणि अभिनय क्षेत्रातील योगदानाबद्दल हा पुरस्कार पद्मिनी कोल्हापुरे यांना जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर नाट्य क्षेत्रातील योगदानाबद्दल माननीय दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा अतुल परचुरे यांना जाहीर झाला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, भारतात लोकसभा निवडणुकीत बोटाला लावल्या जाणाऱ्या शाईचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर कर्नाटक असं आहे. लोकसभा निवडणुकीत बोटाला जी शाई लावली जाते तर या शाईचे उत्पादन हे कर्नाटक राज्यात होते.
प्रश्न क्रमांक 19, पिकांच्या नोंदीसाठी केंद्र सरकारने कोणता पथदर्शी प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर डिजिटल पीक सर्वेक्षण असं आहे. पिकांच्या नोंदीसाठी केंद्र सरकारने नुकताच डिजिटल पीक सर्वेक्षण हा प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे. पिकांच्या नोंदीसाठी केंद्र सरकारने डिजिटल पीक सर्वेक्षण हा पथदर्शी प्रकल्प देशात 15 एप्रिल 2024 पासून राबविण्यात सुरुवात केली आहे. केंद्र सरकारद्वारे या डिजिटल पीक सर्वेक्षण प्रकल्प देशात महाराष्ट्रासह एकूण 6 राज्यांमध्ये राबविण्यात येणार आहे आणि या सर्वेक्षणाअंतर्गत महाराष्ट्रातील 3032 गावांची निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 20, डस्टलिक 2024 हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशात पार पडला? या प्रश्नाचं योग्य उत्तर उझबेकिस्तान असं आहे. डस्टलिक 2024 हा युद्ध सराव भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशांमध्ये पार पडला. 15 ते 28 एप्रिल या दरम्यान हा युद्ध सराव या दोन देशांमध्ये पार पडला. प्रश्न क्रमांक 21, बिहू उत्सव दरवर्षी कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? या ठिकाणी चुकून साजरा दोनदा वापरण्यात आलेला आहे, ही चूक लक्षात घ्या. बघा, प्रश्न आहे, बिहू उत्सव दरवर्षी कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आसाम असं आहे. आसाम या राज्यात बिहू हा उत्सव दरवर्षी साजरा करण्यात येतो. 14 एप्रिल ते 20 एप्रिल दरम्यान बिहू उत्सव हा आसाममध्ये दरवर्षी साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 22, 15 एप्रिल हा कोणत्या राज्याचा स्थापना दिन आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर हिमाचल प्रदेश असं आहे. हिमाचल प्रदेश या राज्याचा 15 एप्रिल हा स्थापना दिन आहे. प्रश्न क्रमांक 23, आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर जगजीत पवाडिया असं आहे. आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डच्या सदस्यपदी जगजीत पवाडिया यांची निवड करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स बोर्डचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा, जिनेवा या ठिकाणी हे आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डचे मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, झिग नावाचे नवीन चलन कोणत्या देशाने लॉन्च केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर झिम्बाब्वे असं आहे. झिम्बाब्वे या देशाने झिग या नावाचे नवीन चलन नुकतेच लॉन्च केले आहे. शेवटचा आणि 25वा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024 स्पर्धेसाठी पात्र ठरलेली खेळाडू मीराबाई चानू ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न खूप सोपा आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. मीराबाई चानू या नुकत्याच पॅरिस ऑलिम्पिक 2024 स्पर्धेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. चला तर अशा रीतीने आपण सर्व 25 प्रश्न या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. त्यापैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तर देता आली हे देखील तुम्ही नोट करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.